बालकीर्तनकार श्रावणीदिदी गव्हाणे यांचे संकल्प वास्तू सोसायटीचे होली येथे कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. पुणे प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ संकल्प वास्तू चारोली स्थापना दोन हजार तेवीस. चारोली परिसरात तीन वर्षापूर्वी स्थापन झालेले संकल्प वास्तू सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे गणेशोत्सवाच्या काळामध्ये विविध समाज उपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा करत असते. चालू वर्षीही संकल्प वास्तू गणेशोत्सव मंडळाच्या वतीने कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, त्याचबरोबर लहान मुलांसाठी विविध स्पर्धा असतील, महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम व विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. मं मंडळाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला गणेश भक्तांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे. चालू वर्षी बालकीर्तनकार हरिभक्त पारायण श्रावणीदिदी गव्हाणे यांचे हरिकीर्तनाचा कार्यक्रम गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण विठ्ठल गव्हाणे महाराज, हरिभक्त पारायण यशवंत फाले महाराज, नांदेड सिटी पुणे येथील सामाजिक कार्यकर्ता पत्रकार युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा सचिव अनघलक्ष्मी दुर्गा मॅडम व कात्रज पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड कार्यक्रमासाठी उपस्थित होते. भारूड सम्राट गोरख महाराज तुपे यांचा समाज प्रबोधनपर प्रबोधनपर भारुडाचा कार्यक्रमही चालू वर्षी मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. संकल्प वास्तू सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष मिलिंदभाऊ चवरे, त्याचबरोबर सचिव डॉक्टर अश्विनी गायकवाड मॅडम तसेच खजिनदार श्री अरुण तांबुरे आणि मंडळाचे सर्व सदस्य यांच्या प्रयत्नातून यशस्वीपणे हा कार्यक्रम संपन्न होत आहे. पुढील काळातही अशाच प्रकारे विविध समाज उपयोगी कार्यक्रमाच्या उपक्रमांच्या मनोदय मंडळाचे अध्यक्ष तसेच सर्व सदस्यांनी व्यक्त केला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनघलक्ष्मी दुर्गा, पुणे.
संकल्प चांगले चांगले केले, त्यामुळं त्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. त्यामुळे त्यांनी माझा मान केला आणि गव्हाणे सरांच्या मुलींचा कार्यक्रम मला बघायचा होता, ऐकायचा होता. मला माहीत नव्हतं. आम्ही दोन तीन वेळा भेटलोय, पण मी प्रत्यक्षात परत भेटू शकले नाही त्यांना. आणि मी माझ्या युवा ग्रामीण पत्रकार टीम बरोबर आले. तर कांता मानू राठोड सरांना मी म्हणलं होतं की, आणि गव्हाणे सरांना म्हणलं होतं की मला माऊलींचं दर्शन घ्यायचंय आळंदीला, त्या निमित्ताने हा कार्यक्रम पण कार्यक्रम पण मी बघेन आणि माऊलींचं दर्शन घेईन. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने श्रावणीताई गव्हाणे यांच्या रूपातच मला ज्ञानेश्वर महाराज भेटले. त्यामुळे मी काय मंदिरला जाणार नाहीये. मी इथं दर्शन केलं त्यांचं, त्यामुळे मला असं वाटतं की माझं सार्थक झालंय. त्यामुळे धन्यवाद.
मुख मोह जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती से नहीं शोभा है हाथ, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में. प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागे लगन, ऐसी लागे लगन, लागे लागे रे लगन, लागे लागे रे लगन. ऐसी लागे लगन मेरा हो गए मगन, ऐसी लागे लगन मेरा हो गए मगन. वो तो गली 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 हरि हरि गुण गाने लगे. पहलों में पली बन के जोगन चली, पहलों में पली बन के जोगन चली. मेरा रानी दीवान कहाने लगे. ऐसे लागे लगन मेरा हो गई मगन, ऐसे लागे लगन मेरा हो गई मगन. वो तो गली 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 हरी हरी गुण गाने लगे. ऐसे लागे लगन मेरा हो गई मगन. आपण एकदा भजन करू. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.